पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतातल्या दहशतवादी हल्ल्यांसाठी लागणाऱ्या शस्त्रसामुग्रीची खरेदी आणि त्यासाठीचा आर्थिक व्यवहारांसाठी ई कॉमर्स वेबसाईट तसंच ऑनलाईन पेमेंट सेवांचा गैरवापर झाल्याचा दावा Financial Action Task Force F A T एफनं केला आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या पुलवामा इथं दोन हजार एकोणीसमध्ये सीआरपीएफच्या ताफ्यावर आणि उत्तर प्रदेशमधल्या गोरखनाथ मंदिरावर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांचा यात समावेश आहे. बंदरं आणि लॉजिस्टिक क्षेत्राला कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी कौशल्य विकास विभाग, बंदरं विभाग आणि अटल सोल्युशन यांच्या दरम्यान काल एक सामंजस्य करार करण्यात आला. त्यानुसार नेदरलँड्स, डेन्मार्क आणि पोलंडमधल्या पतसंस्था एकशे वीस कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रात करणार आहे. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात मुंबई, पुणे, बारामती, सिंधुदुर्ग, नागपूर आणि नाशिकमधल्या सहा निवडक I T I संस्थांचं आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. दरवर्षी पाच हजार ते सात हजार विद्यार्थ्यांना सागरी वाहतूक, बंदर व्यवस्थापन क्षेत्रातील जागतिक दर्जाच्या कौशल्याचं प्रशिक्षण मिळून रोजगार निर्मिती होण्यास मदत होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कराराप्रसंगी म्हटलं आहे. राज्यात ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याची कोणतीही सक्ती करण्यात आलेली नाही हे स्पष्ट करत उलट स्मार्ट मीटर लावल्यामुळे ग्राहकांच्या वीज बिलात कपात झाली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. आमदार मिलिंद नार्वेकर यांनी ग्राहकांना ठराविक कंपनीकडून स्मार्ट मीटर लावून घेण्याची जबरदस्ती केली जात असल्याचा मुद्दा लक्षवेधीद्वारे उपस्थित केला होता. राज्यात सदतीस लाख स्मार्ट मीटर लावण्यात आले, त्यापैकी केवळ एक टक्के ग्राहकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. याशिवाय स्मार्ट मीटर वापरणाऱ्यांना सोलर अवर्समध्ये वापरलेल्या विजेवर दहा टक्के सूट दिली जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. स्मार्ट मीटरच्या सर्व बाबींचं डिजिटल फुटप्रिंट राहणार असल्यानं यामुळे वीज वितरणाची उत्तम व्यवस्था उभी राहणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. नागपूर महानगरपालिकेनं ऑनलाईन कर सवलतीच्या पहिल्या मोहिमेला नागरिकांना चांगला प्रतिसाद दिल्यानंतर आता महानगरपालिकेनं कर सवलतीची मोहीम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलाय. आता या मुदतीपर्यंत चालू आर्थिक वर्षासाठी ऑनलाईन मालमत्ता कर भरणाऱ्या करदात्यांना दहा टक्के तर ऑफलाईन करदात्यांना पाच टक्के सवलतीचा लाभ दिला जाणार आहे. नागपूर शहर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून gender inclusive awareness and sensitisation या विषयावर महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी हक्कांचे संरक्षण आणि कल्याण मंडळ तसंच प्रेसिडेंट सप्तरंगी सेवाभावी संस्था नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानं कार्यशाळेचं आयोजन पोलीस भवन ऑडिटोरियम इथं करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना पोलीस आयुक्त यांनी तृतीयपंथींविषयी कायदेविषयक कामं करताना सामाजिक समानतेच्या दृष्टिकोनातून कार्य करणं गरजेचं असल्याचं नमूद केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.